नमस्ते, आज आपण बनवणार आहोत पोहे. त्यासाठी साहित्य बघूया. हे बघा, पोहे मी भिजवून पाच मिनटं झालेले आहेत. हे चांगले पोहे भिजवून घेतलेले आहेत. तसंच साहित्य बघूया. कोथिंबीर घेतलेली आहे बारीक करून. हे बघा, पो पुदिना पण त्यामध्ये घेतलेला आहे. पुदिना आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेले आहे. हे बघा. त्यानंतर शेंगदाणे घेतलेले आहेत, लिंबू, मिरची, मिरची कमी तिखट आहे म्हणून जरा जास्त घेतलेलं आहे, आणि दोन मीडियम साईजचे कांदे, फोडणीसाठी तेल, मोहरी, जिरं आणि मीठ आणि हळद. आता आपण एक कढई गरम केलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकूयात. चांगलं गरम झालं की त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे चांगले परतून एका पोह्याच्या भांड्यामध्ये त्याच काढून घ्यायचे. जिरं मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये कांदे टाकू. कांदा हलवून घेऊ आणि त्यामध्येच मिरची टाकायची आपण. मिरची आणि कांदा चांगला मिक्स करू आणि कढीपत्ता पहिला टाकला ना की लगेच करपून जातो, म्हणून थोडा नंतर टाकायचा. जर कांदा आणि मिरची टाकली ना की नंतर टाकू आणि हे चांगलं मिक्स करून घेऊ. अशा पद्धतीने हे चांगलं मिक्स करायचं. आता हे कांदा आणि मिरची चांगली ब्राऊन झाली, त्याच्यामध्ये हळद टाकूया. हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे चांगलं मिक्स करूयात. आता लिंबाचा रस आहे ना तो पहिल्यांदाच टाकायचा. हे बघा, आताच टाकून द्यायचा. काही जण नंतर टाकतात. पोहे आपण हे घेतो ना खाताना लिंबू टाकतात. आता हे मिर हे पोहे आणि शेंगदाणे आपण टाकले ना चांगले मिक्स करायचे. आता हे आपले कढईमध्ये ओतायचे आणि हे चांगले मिक्स करायचे. हे बघा, हे चांगले मिक्स करायचे. हे बघा, आता पाच मिनटासाठी झाकण ठेवून द्यायचं. पाच मिनटांनी आपण बघूयात. हे बघा, मस्त सुवास दरवळतोय आता. हे बघा, त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना टाकून द्यायचा आणि हे बघा, आता खायला रेडी आहेत. बघा, आता आपण काढून घेऊया.